नमस्कार, मी हाऊसवाईफ माधुरी. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्या आजची रेसिपी आहे चिकन रस्सा भाजी. चला सुरू करूया. मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच हळद मिक्स केलेली आहे, एक चम्मच मीठ ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असं रस्सा भाजी तयार होते बरं का आपल्या पद्धतीने करून बघा, झणझणीत एकदम तरीदार. आणि अद्रक लसूण पेस्ट बनवली आहे, मी घरीच तयार करते बरं का, त्यासाठी जाडसरच ठेवते म्हणजे छान टेस्ट येते. आणि घेतलेले आहे एक कप दही. तर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी एक गोष्ट राहिलेली आहे, तो chicken masala. मी जास्त मसाले ॲड नाही करणार, कारण जास्त मसाले टाकले की त्रास होतो. त्यासाठी मी एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने बनवणार आहे आणि एकदम झक्कास झणझणीत. तुम्ही पाहू शकता हे सर्व मी मिक्स करून घेणार आहे. असं खूप छान असं टेस्ट येते बरं का, जास्त मसाले न वापरता. शरीरासाठी जास्त मसाले चांगले नसतात हे मी पहिल्यापासूनच सांगते, कारण त्याने खूप त्रास होतो आपल्याला. त्यामुळे कमी ते साहित्यामध्ये झणझणीत असे रेसिपी बनवत असते. तर तुम्ही पाहू शकता. चला सुरू करूया. आता याच्यामध्ये आपण लिंबू ॲड करणार आहे आणि हे अर्धा तास असंच मुरायला ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण रेसिपीला सुरू करूया. तर लिंबू टाकल्यानंतर आपल्याला मिक्स नाही करायचं, हे असंच सोडून द्यायचं झाकण लावून ह्याच्यावरती. तर तोपर्यंत मी कढई तापायला ठेवते. तुम्ही पाहू शकता कढई तापायला ठेवली. ह्याच्यामध्ये कढई गरम झाली की आपल्याला तेल ॲड करायचं आहे आणि तेल गरम झाल्याशिवाय आपल्याला काहीच टाकायचं नाही. पहिल्यांदा तेल गरम होऊन द्यायचं छान. तर मी तीन चम्मच तेल घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता तुमच्या समोरच आहे. तीन चम्मच तेल घेत आहे मी. त्याच्यानंतर खडा मसाला ॲड करणार आहे स्टार्टिंगला. खडा मसाला आपला छान गरम झाला की त्याच्यानंतर जिरा टाकून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता जिराही टाकला आहे. छान जिरा फुलला की आपल्याला लगेच कढीपत्ता टाकायचा तडतड होण्यासाठी. तुम्ही पाहू शकता कढीपत्त्याची फोडणी एकदम बेस्ट बसते बरं का गरम तेलामध्ये. आणि नंतर चिकन टाकून घ्यायचं. हे आपलं जे मुरलेलं चिकन आहे, मी अर्धा तास ठेवलं होतं, मिक्स करून घ्यायचं. आणि पुढचं साहित्य सांगते मी काय काय लागणार आहे. तर एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, कढीपत्ता, खोबरे आणि लसूण. तर आपल्याला हे कच्चंच वाटून घ्यायचं, याला भाजायचं नाही. तर मी वाटून घेते आता, तुम्ही पाहू शकता. तर आपलं पूर्ण वाटण तयार झालेलं आहे. मी पाणी नाही टाकलेलं आहे त्याच्यात, कांद्यामुळे हे ओलसर झालेलं आहे, टोमॅटोमुळे कांद्यामुळे. पाणी नाही टाकायचं, नाही तर जास्त पातळ होऊन जाते. तर आपण चिकन आपलं शिजले का पाहू शकतो. तर तुम्ही पाह बघा किती छान तडतड झालेलं आहे. आणि जे आधी टाकलं होतं ना आपण दही वगैरे, ते सगळं वितळून गेलेलं आहे, म्हणजे विरघळून गेलेलं आहे चिकनमध्ये. आणि आपलं चिकन छान शिजलेलं आहे. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं.
गॅस कमीच मीडियममध्येच ठेवायचा, जास्त फुल नाही जास्त कमी नाही. तर हे सगळं मटेरियल मी याच्यामध्ये टाकून घेते, तुम्ही पाहू शकता. आणि छान मिक्स करून घ्यायचं. आपल्याला स्टार्टिंगला वाटतं की याच्यामध्ये खूप मसाला झालेला आहे, म्हणजे खोबरं वगैरे खूप झालेलं आहे असं वाटतं, पण नाही, जसं शिजेल ना ते सर्व कमी होऊन जातं. याला छान मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता खूप खूप छान वास सुटलेला आहे घरामध्ये, छान नाही का तडक्याचा वास येतोय एकदम तसं, कारण आपला तडका पण छान बसतो ना आणि मस्त भाजीची टेस्ट येते. एकदम तेल गरम होऊन दिलं ना आणि कमी केलं ना तर छान तडका बसतो. तुम्ही त्याच्यावरती आता ताट ठेवणार, पाच ते दहा मिनटं आपल्याला असं सोडून द्यायचं. तुम्ही पाहू शकता आपला मसालाही छान शिजलेला आहे आणि त्याच्यासोबत चिकनही शिजतं. पाणी आपल्याला लगेच वतायचं नाही आहे, मी सांगेल केव्हा पाणी वतायचं आणि पाणी कशा पद्धतीने वतायचं तेही सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आणि एवढंसं याला एवढी छान तरी येणार आहे ना आणि खायला पण मस्त, आणि वास तर एवढा हॉटेलमध्ये आपण खातो ना सेम तसा वास येतोय त्याचा. तर मी याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. तर हा मी घरगुती मसाला घेतलेला आहे आणि हा कांदा मसाला घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता याला छान मी मिक्स करून घेते. आता असं मिक्स करत राहायचं आणि गॅस कमीच ठेवायचा, फास्ट ठेवला तर आपलं चिकन वगैरे करपून जाते किंवा मसाला करपून जातो. तर त्यासाठी गॅस मिडियममध्येच ठेवायचा आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता त्याच्यावरती पुन्हा ताट ठेवायचं आणि मग आता या ताटामध्ये पाणी ओतायचं. तर जेव्हा आपलं हे पाणी गरम होईल ना, छान त्या पाण्यावरती अशी वाफ यायला लागली ना, मग तेव्हाच ते पाणी आपल्याला रश्श्यामध्ये ॲड करायचं. तर आपण तुम्ही पाहू शकता मी दीड ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि त्याला छान असं गरम होऊन देणार आहे आणि तेच पाणी मी भाजीत ओतणार. तुम्ही पाहू शकता पाणी असं एकदम गरम झालेलं आहे आणि हेच पाणी मी ॲड केलेलं आहे. तर आपण वेगळ्या पद्धतीने करत आहे ही चिकन रस्सा भाजी. तर तुम्ही पाहू शकता याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि तरी तुम्ही पाहू शकता आणखीन शिजल्यानंतर खूप तरी येणार आहे. आता स्टार्टिंग आहे, त्याला अजून उकळी पण नाही आलेली. एकदम उकळल्यानंतर एवढं मस्त तरीदार रस्सा भाजी होती ना आपली चिकनची की असं वाटतं आत्ता खाऊन भातासोबत किंवा भाकरीसोबत एवढं छान दिसत आहे. आणि बघा तुम्ही कोथिंबीर टाकल्यानंतर वा किती छान असं दिसत आहे ना आपली भाजी. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे शिजून द्यायचं, पुन्हा दहा मिनटं शिजून द्यायचं. तर फायनली आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यासाठी एक लाईक आणि एक कमेंट तर करतच जावा गाईज नक्की. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हाऊसवाईफ माधुरी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.